वॉटरशेड यात्रेचा सुकळी येथे शुभारंभ, हिरवी झेंडी दाखवून करण्यात आला शुभारंभ. प्रधानमंत्री कृषी जल सिंचन योजनेचा दुसरा टप्पा वर्ध्याच्या समुद्रपूर आणि सेलू या दोन तालुक्यात राबविण्यात येत आहे. जलसंधारण विभाग तसेच कृषी विभाग याच्या वतीने जिल्ह्यातील काही गावात ही वॉटरशेड यात्रा पोहोचणार आहे. गावागावात पाणी नियोजनाबाबत जनजागृती करण्यात येत आहे. सुकळी स्टेशन येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांच्या वतीने पाणी वाचवण्यासाठी आवाहन करीत पथनाट्यमधून जनजागरण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी गोंडी नृत्य देखील सादर केले. कृषी विभाग व जलसंधारण विभागाकडून पाणलोट क्षेत्राचे मॉडेल ग्रामपंचायतीच्या आवारात करण्यात आले आहे. जनजागृतीसाठी तयार केलेल्या या मॉडेलला मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रहमान यांनी भेट दिली. जलसंधारण या विषयावर आधारित चित्रकला स्पर्धेत उत्कृष्ट चित्र रेखाटणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षीस देत त्यांना प्रोत्साहित करण्यात आले. तसेच जलयोद्धा म्हणून पाणलोट क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा सन्मान यावेळी करण्यात आला. सेलू तालुक्यातील सुकळी स्टेशन येथे वॉटरशेड यात्रेला हिरवी झेंडी देऊन यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रहमान, जलतज्ञ माधव कोटस्थाने, शेखर शेंडे, नदी जाणून घेताना प्रकल्पाचे सुनील रहाणे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुमित्रा मलघम, सुकळी स्टेशनच्या सरपंच निलिमा जाधव, उपसरपंच प्रमोद तडस, उपविभागीय कृषी अधिकारी वैष्णवी शिंदे, गट विकास अधिकारी पानबुडे, तालुका कृषी अधिकारी राऊत, जलसंधारण अधिकारी अक्षय बेंद्रे उपस्थित होते. पाण्याचं महत्त्व काय आहे? पाण्याचा निष्काळजीपणे जर वापर केला तर दुष्काळ सहन करावा लागतो, म्हणून पाणी संदर्भात काम मोठ्या प्रमाणात झाले पाहिजे. यासाठी लोकसहभाग हा अत्यंत महत्त्वाचा आहे. लोकसहभाग वाढवल्याशिवाय पाण्याच्या चळवळीला यश येत नाही. चळवळ यशस्वी करायला सर्वसामान्य लोकांचा प्रतिसाद लाभला पाहिजे, असे प्रतिपादन खासदार अमर काळे यांनी यावेळी केले आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रहमान यांनी वॉटरशेड यात्रेच्या निमित्ताने जलसंधारणाच्या कामात लोकसहभाग वाढविण्याचे आवाहन केले आहे. राळेगाव सिद्धीचे उदाहरण देत त्यांनी नदीच्या उगमापासून त्याचा अखेरपर्यंत नदी संवर्धन आवश्यक असल्याचे सांगितले. यावेळी जलतज्ञ माधव कोटस्थाने यांनी गावाचं पाणी अडवून जर साठवलं तर टंचाई भासणार नाही. माथा ते पायथा यानुसार नियोजनाची गरज आहे. पाणी साठवल्याने शिवारात पाणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध राहील. वॉटरशेडची कामे झाली तर गावातील दुष्काळ देखील दूर होईल. यासाठी माथा ते पायथा कार्यक्रमाला भर द्यावा असे सांगितले.
प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना फेज टू मध्ये आपण दोन तालुका घेतलेले आहेत. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या डिसिशन प्रमाणे दोन तालुका आपण विशेषतः घेत आहेत, सेलू तालुका आणि समुद्रपूर तालुका. जेणेकरून सेलू तालुका आणि समुद्रपूरच्या पूर्ण बोर नदीच्या जे काही वॉटरशेड आहे तिथे एन आर डब्ल्यू म्हणजे वॉटर रिसोर्स रिलेटेड जे काही काम आहेत ते आपण घेणार आहोत. अशी करून म्हणजे लोकांचा सहभाग कशी वाढू शकतात, म्हणजे वॉटर रिझर्वेशन कन्झर्वेशनच्या जे काही स्कीम सक्सेसफुल करायचं असेल, फॉर एक्झाम्पल महाराष्ट्राचं उदाहरण घेतो, रालेगाव सिद्धीमध्ये आपल्याला सक्सेसफुल झालेलं होतं. अशी कुठलाही स्कीम सक्सेसफुल करायची असेल लोकांचा सहभाग आपल्याला नक्की पाहिजे आहे. ते कशी ते सहभाग करू शकतात, म्हणजे सहभागी वाढायलासाठी काय करू शकतात. हे जो स्कीम आहे ते स्कीम आपण ते स्कीमच्या गणना आपण पाहिले असेल, ग्रामपंचायती स्तरावर वॉटर कन्झर्वेशनसाठी एक कमिटी बनवलेले आहेत आणि वॉटर कन्झर्वेशनसाठी गावकरांच्या ते कमिटी डिसाईड करतात कुठली काम घ्यायची. म्हणजे थोडक्यात बोलले असेल ते अधिकारी लेड प्रोग्राम नाहीये, ते गावाच्या गाव गावकर लेड प्रोग्राम आहेत. म्हणजे त्यांनी डिसाईड करतात, त्यांनी प्लॅनिंग करतात आणि त्यांनी डिसाईड करतात कुठला काम घ्यायचं आणि जेणेकरून त्याच कामाला शासनाकडून त्याचा निधी सुद्धा मिळत आहे. मागील दोन तीन वर्षापासून सुकळी ग्रामपंचायतमध्ये बरेच काम आपण घेतलेले आहेत. वॉटर रिसोर्स रिलेटेड भरपूर लूज बोल्डर स्ट्रक्चर असू दे, कॉन्टोरिंग असू दे, भरपूर काम घेतलेलं आहेत आणि इतर डिपार्टमेंटचा सहभाग सुद्धा याच्यामध्ये दिसत आहे, जेणेकरून आपल्या बोर नदीचे पूर्णपणे कन्झर्वेशन आणि सॉइल कन्झर्वेशन, वॉटर कन्झर्वेशन आणि पूर्ण बायोडायव्हर्सिटीचं कन्झर्वेशन साध्य होईल. एकदम म्हणजे हंड्रेड पर्सेंट सक्सेसफुल प्रमाणे चालू आहेत आणि अपेक्षा आहे की अजून लोकांचा सहभाग वाढेल. आणि मागील दोन तीन दिवसापासून याच्या फेरी सुद्धा चालू आहेत. आज रोजी मी इथे येताना आपल्याला फेरी करून आलेले होते. फेरी करून लोकांच्या म्हणजे हंड्रेड पर्सेंट याच्यामध्ये सहभाग आपल्याला हंड्रेड पर्सेंट एन्श्योर करू शकतात.
बऱ्याचदा.